मित्र हो, raj thackeray यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष एक विलक्षण गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की त्यांचा एक आमदार, एक नगरसेवक आणि त्याच्यात तुम्हाला काय असं मोठं विलक्षण दिसलं, तर तेच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आजचा दिवस हा मनसेचा होता, आजचा दिवस हा राज ठाकरेंचा होता, आजचा दिवस हा मनसैनिकांच्या खळखट्याचा होता आणि आजचा दिवस raj thackeray म्हणजे कोणीतरी ऑर्डिनरी असलाच एक इतर नेत्यांच्या मांदियाळीतला किंवा समूहातला एक नेता असं समजणाऱ्याचा नवता हे देखील आजच्या दिवसाने जणू काही स्पष्ट केलेलं आहे. हे नेमकं काय आहे आणि हे मी तुम्हाला काय सांगतोय तेच तुम्ही थोडक्यात समजून घेतलं तर बरं होईल. आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात आणि त्यातले मुद्दे जर तुम्हाला पटले तर तुम्ही नक्की आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या, त्याच्यावर आपण एक वेगळा पुढचा व्हिडिओ करू. आणि या प्रतिक्रिया देण्यासाठी मात्र हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पंचवीस जुलैला raj thackeray यांनी मुंबईमध्ये रंगशारदा या वांद्र्या इथल्या एका सभागृहामध्ये घोषणा केली की आपली युती कोणाबरोबर होणार, जागा किती वगैरे मिळणार या सगळ्या भानगडीमध्ये तुम्ही जाऊ नका, आपल्याला दोनशे ते सव्वा दोनशे जागा लढवायच्या आहेत असं raj thackeray यांनी सांगितलं. आणि raj thackeray हे महायुतीतले एक भिडू आहेत असं समजून तीन नेते त्याच दिवशी दिल्लीत होते. तर असे असणारे raj thackeray ज्यावेळेला दोनशे सव्वा दोनशेच्या गोष्टी बोलतायत त्याच वेळेला अवघ्या पाच दिवसात आज सकाळी एक पहिल्या सोळा उमेदवारांची यादी मनसेच्या उमेदवारांची ही आपल्याला डिजिटल मीडियावर किंवा सोशल मीडियावर बघायला मिळाली. आता ही यादी ही लोकांपर्यंत पोचली, त्याच्यावर चर्चा सुरू झाली, नेटकऱ्यांनी ती फॉरवर्ड करायला सुरुवात केली, त्यातल्या काही ने-, नावांबद्दल चर्चा झाली, विशेषतः संदीप देशपांडे यांच्या नावाबद्दल चर्चा झाली. आणि ती चर्चा इतक्यासाठीच झाली की संदीप देशपांडे हे वरळीमधून ही निवडणूक लढणार म्हणून ही चर्चा झाली. मग कोणतीही गोष्ट आपण कन्फर्म करायला हवी किंवा त्या स-, त्यासाठी संबंधितांची प्रतिक्रिया घ्यायला हवी म्हणून आपण संदीप देशपांडे यांना फोन लावला, तर ती यादी ही पूर्णपणे फेक होती हे आपल्याला माहिती होतं, पण ती मनसेकडून अधिकृतरित्या फेक आहे हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. मग त्यासाठी त्यांचं अधिकृत बोलणं गरजेचं होतं, म्हणून आपण त्यांना संपर्क साधला. संदीप देशपांडे हे त्यावेळेला कुठे होते माहिती आहे मित्रो? त्यावेळेला ते वरळी विधानसभा हा जो आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे तिथे एस आर एच्या बांधकामाच्या संदर्भातल्या काही समस्या सोडवण्यामध्ये व्यस्त होते. म्हणजे आता तुम्ही गोष्ट आणि घटना बघा की ज्या वेळेला फेक उमेदवारांची सोळा जणांची यादी सोशल मीडियावर फिरते त्यावेळेला संदीप देशपांडे हे वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघामध्ये जमीन भुसभुशीत करण्याचा प्रयत्न करतायत. आता तिथली एस आर एची समस्या सोडवण्यासाठी जर संदीप देशपांडे जात असतील तर याचा अर्थ मनसे ही काल जरी मैदानात ॲक्टिव्ह असली तरी आज ती थेट ठाकरे विरुद्ध ठाकरेंच्याच फंड्यामध्ये ॲक्टिव्ह व्हायला तयार आहे. हा एक आपण निष्कर्ष काढू शकतो, कारण संदीप देशपांडे हे स्वतः दादरला राहतात आणि संतोष धुरी आणि संदीप देशपांडे या दोघांची जोडगोळी आहे, ती आपल्याला माहिती आहे. मनसेतल्या अनेक पदाधिकाऱ्यांना माहीत असेल की ही राम आणि श्यामची जोडी आहे. तर मग जिथे संदीप संतोष धुरी राहतात किंवा संतोष धुरींचं कार्यक्षेत्र आहे तोच भाग संदीप देशपांडे यांनी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक म्हणून पक्ष नेतृत्वासमोर मांडलेला आहे. आता त्यांना तिकीट मिळणार की नाही मिळणार, की ही जागा पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांना सोडली जाणार वगैरे या सगळ्या गोष्टींना वेळ लागणार आहे. पण ही जी यादी सोळा जणांची फिरते ही फेक होती अशी माहिती संदीप देशपांडे यांनी दिली. आता याच संदीप देशपांडेंचं जे काय दैवत, नेते, सबकुच, सर्वे सर्वा कोण आहेत तर raj thackeray आहेत. आता राज ठाकरेंनी पण आपल्या दादरच्या एका म्यानामध्ये दोन तलवारी ठेवल्या आहेत, एक आहे नितीन सरदेसाई आणि दुसरी आहे संदीप देशपांडे. तर यापैकीचे संदीप देशपांडे हे आदित्य ठाकरे यांच्याबरोबर लढण्यासाठी सज्ज होत असताना एक सोळा जणांच्या उमेदवारांची फेक यादी सोशल मीडियावर फिरत असताना तिकडे अकोल्यामध्ये विश्रामगृहाच्या बाहेर, शासकीय विश्रामगृहाच्या गृहाच्या बाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरींची गाडीच फोडली. आता amol mitkari यांची ही विधिमंडळातली पहिली वेळ आहे, पण amol mitkari हे जे काही बोलतात ते कांगाली खेळून खेळलेल्या माणसाने गावस्करांवर बोलण्यासारखं आहे असंच अमोल मिटकरींच्या बाबतीत आपण म्हणू शकतो. आणि amol mitkari हे मीडिया सॅव्ही आहेत किंवा माध्यम स्नेही आहेत, अनेक पत्रकारांचे ते मित्र आहेत आणि पत्रकारांनाही ते हवे हवेसे वाटतात, कारण ते कोणत्याही विषयावर बोलून बाईट देतात. पण याच सगळ्या बाईट देण्याच्या उद्योगामध्ये amol mitkari यांचं थोडंसं नुकसान झालेलं आहे. आता बाईट देणं आणि तो बाईट चालणं याच्यासाठी नेत्यांना पण काही कसरती कराव्या लागतात. आता त्यातलीच एक कसरत करताना ती अमोल मिटकरींच्या अंगलट आली. म्हणजे amol mitkari यांनी राज ठाकरेंना सुपारीबाज म्हटलं. आता हे त्यांना सुपारीबाज म्हणणारे amol mitkari काही पहिले आहेत का? तर नाही.
तर याच्या आधी अनेक लोकांनी राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण raj thackeray हे वेळोवेळी आपली भूमिका बदलतात, आपले प्रतिस्पर्धी बदलतात आणि आपलं राजकारण करत असतात. राज raj thackeray हे I P एलचे बॅट्समन आहेत असं जरी आपण म्हटलं तरी चालणार आहे. स्कोर होणं गरजेचं आहे, तो सरळ बॅटने होतोय की आडव्या बॅटने होतोय याच्या तपशिलात raj thackeray जात नाहीत आणि बहुधा तेच त्यांचं यश असेल. पण अमोल मिटकरींना असं वाटलं की आपण राज ठाकरेंवर बोलून अजितदादांना सुखावण्याचा प्रयत्न करू शकतो, म्हणून ते कदाचित त्यांच्यावर बोलले असतील. तर अजितदादांबद्दल raj thackeray काय म्हणाले? नुकताच त्यांचा पुण्याचा दौरा झाला. मनसेच्या कार्यालयामध्ये raj thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळेला ते काय म्हणाले, तर पुण्या महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एक आहेत पुण्याचे आणि ते पुण्यात नसतानाही धरणात इतकं पाणी भरलं. तर हा जो संदर्भ आहे या संदर्भामुळे आणि आणखी raj thackeray काय म्हणाले की नुसती रस्त्यावरच्या दिव्यां दिव्यांचे जे पोल आहेत त्याच्यावर लाइटिंग करण्यापेक्षा खऱ्याखुऱ्या अर्थानं शहरं ही चांगली होतील, सुसज्ज होतील, नीटनेटकी होतील याच्याकडे बघण्याची गरज आहे. आता ह्यात raj thackeray काय चुकीचं बोलले होते? आधी पहिला जो विषय होता की धरणांचा आणि एक उपमुख्यमंत्र्याचा, तो तर ते raj thackeray पवारांना चिमटा काढणार, पवार राज ठाकरेंना चिमटा काढणार, हा भाग आहेच. कारण राज ठाकरेंना ते दुपारी बारा वाजता उठतात असं म्हणणारे जे काही कुटुंब आहे तेच मुळी शरद पवारांचं कुटुंब आहे. स्वतः sharad pawar असं म्हणाले होते. मग आता राज ठाकरेंना जर समजा sharad pawar बोलले त्यावेळेला राज ठाकरेंनी सहन केलं किंवा ते ऐकून घेतलं, कारण पवार तेवढे मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत, पितृतुल्य आहेत. पण amol mitkari बोलायला गेले आणि फसले. आता या सगळ्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी अकोला शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर त्यांची गाडी फोडत असताना त्यांच्यावरही हल्ला केला असा अमोल मिटकरींचा एक मुद्दा आहे किंवा त्यांची बाजू आहे. ते त्याबद्दल अकोल्याच्या पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार आहेत आणि या तक्रारीनंतर काय होईल ते होऊ दे. पण आजचा दिवस हा मनसेचा होता हे मी आपल्याला तीन टप्प्यांमध्ये समजावून सांगितलं. आता ही जी काय फेक उमेदवारांची यादी फिरते या अशाच याद्या मनसेबद्दल आणि या याद्या अधिकृत म्हणून चालवणाऱ्या माध्यमांबद्दलही मतमतांतर बनवू शकतात. कारण जर सोळा उमेदवारांची पहिली यादी लोकांसमोर आणायची आहे तर ज्यांनी ही यादी बनवली त्यांचा बुद्धांक जो आहे तोच बहुधा पडला असावा असं मला वाटतंय. तुम्हाला काहीतरी व्हायरल करायचं होतं तर त्याला एक आधार असायला हवा. इतक्या मोठ्या निवडणुकीची यादी ही raj thackeray अशी सोशल मीडियावर टाकून सोडून मोकळे होतील का? काही वाहिन्यांनी सुद्धा ती यादी चालवण्याचा प्रयत्न केला आणि चालवली आहे. आणि त्यानंतर या याद्यांबद्दल आणखी चर्चा सुरू झाली. पण जसं त्या याद्यांमध्ये काही दम नव्हता त्या फेक यादीमध्ये, बहुधा amol mitkari यांना त्या यादीपासून काही बोध घेता आलेला नाहीये. कारण raj thackeray हे ज्या पद्धतीचे नेते आहेत, आता त्यांनी ajit pawar यांची तुलना सूर्याशी केली आणि ते त्यांना सुपारीबाज म्हणाले. ते म्हणाले या माणसाने आंदोलनं सुरू केली, कुठलंच आंदोलन याला काही पूर्णत्वाला नेता आलं नाही. अशा माणसाने राजकारणात राहणं, त्यांना एन डी आर एफचं लॉंग फॉर्म माहीत नाही, म्हणजे तो एक मोठा विनोद आहे असं amol mitkari म्हणाले. amol mitkari जे बोलतात त्यातलं सगळंच अमोल मिटकरींना माहीत असतं का, असा प्रश्नही आता काही मंडळींनी विचारायला हवा आहे. आणि amol mitkari हे खूप चांगले गृहस्थ आहेत, तरुण आहेत, पहिल्यांदा विधिमंडळात पोचलेत, पण या सगळ्या गोष्टी करत असताना अमोल मिटकरींनी आपण कोणाशी पंगा घेतोय हे थोडं समजून घ्यायला हवं. raj thackeray यांचा यांच्याशी पंगा घेण्याने अमोल मिटकरींना जर असं वाटत असेल की ते काहीतरी वेगळं करून अजितदादा पवारांना सुखावतील, मोहरून टाकतील, तर आत्ता अजितदादा पवारही त्या पलीकडे गेलेले आहेत आणि मनसे ही ॲक्टिवेट झाली आहे. तिला खळखट्याक करण्यासाठी किंवा आपलं उपद्रव मूल्य आणि आपली उपस्थिती दाखवण्यासाठी एक कार्यक्रम हवा आहे. तर सकाळच्या पहिल्या सत्रात ती एक फेक यादी होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर प्रत्यक्ष ग्राउंड फील्डवर संदीप देशपांडे आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात होते आणि ठरल्याप्रमाणे किंवा सवयीप्रमाणे मनसैनिक खळखट्याक करायला अकोला विश्रामगृहाच्या बाहेर होते, अमोल मिटकरींची गाठ घेत होते. मित्रहो, या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगण्याचं कारण काय, तर मनसेने आता ठरवलेलं आहे की जे काही करायचं ते दणक्यात करायचं. पहिला दणका तर मिटकरींना बसलाय. आपल्याला काय वाटतं, raj thackeray हे सुपारीबाज आहेत अशी जी टीका अमोल मिटकरींनी केली, त्या अमोल मिटकरींचा raj thackeray यांच्यावर बोलण्याचा आवाका आहे का? amol mitkari हे फक्त बडबोल्या पोपटासारखे महाराष्ट्राच्या राजकारणात बोलत फिरतायत का? raj thackeray यांची आंदोलनं फसली असं म्हणणारे amol mitkari यांनी महाराष्ट्राला त्यांच्या स्वतंत्रपणे एका तरी मोठ्या आंदोलनाची ओळख करून दिली आहे का? आपलं काय मत आहे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत कोणताही पक्ष असो, कोणताही नेता असो, तो ज्या दिवशी बरोबर आहे त्या दिवशी आपण त्याच्या बरोबर आहोत. ज्या दिवशी तो नेता, त्याचा पक्ष चुकला असेल त्या दिवशी आपण जनतेच्या बरोबर आहोत. आणि त्यासाठीच आम्ही तुमच्या बरोबर राहण्यासाठी आपण फक्त एकच करायचं आहे, टाईम महाराष्ट्र हे जे आमचं न्यूज पोर्टल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ आपण जर शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि तो जर पाहिला असेल तर आवर्जून तो लाईक करून शेअर करायला आणि आपल्या प्रियजनांपर्यंत पाठवायला विसरू नका. धन्यवाद.